श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. चला आपल्या लाईव्हला या पटपट. लाईव्ह चालू आहे, लातूर जिल्ह्यातून लाईव्ह आहे. या पटपट. तुमच्या बी गावाचं नाव सांगा, कोणत्या गावच्या आहोत. श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला आपल्या. आवाज कमी कर दादा. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला.
मम्मी, तुझं बॅलन्स का दिसणार आता?
हं? कोणतं अकाउंटचं का हो?
हा. कोणाचं बघ.
थोडा वेळ थांबूत आणि आपण कोण येते का बघूया. या पटपट या लाईव्हला. लाईव्ह चालू आहे, या पटपट लाईव्हला. लाईक करा, लाईक करा पटपट. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या पटपट लाईव्हला. या पटपट लाईव्हला. लातूर जिल्ह्यातून लाईव्ह आहे. या पटपट लाईव्हला. लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. या पटपट आपल्या लाईव्ह मध्ये. या पटपट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सुरेश कुमार, भाऊजी कसे आहे? भाऊजी छान आहेत, मस्त आहेत, काय टेन्शन नाही भाऊजीचं. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. भाभी जी कैसे हो का? बरोबर, सॉरी हा भैया, सॉरी, थोडं मिस्टेक झाली. वेड हाय. आणि तेवढी इंग्लिश काही वाचता नाही येत, मराठी हिंदी थोडीफार येते, इंग्लिश तेवढं नाही जमत. Do you like काय म्हणाल्यात की भाऊ, तेवढी काही कळत नाही मला इंग्लिश. आणि सगळ्या भावांना बहिणींना माझी हेच विनंती आहे, वाईट कमेंट कुणी करू नये आपल्या बहिणीला. स्वामी समर्थाच्या चरणी हेच आपली विनंती आहे, वाईट कमेंट कुणी करू नये, चांगलं चांगलं बोला आपली ताई आई बहीण म्हणून. काल कली लाईक केलं केली लाईक केलं का लाईक म्हणाल्यात काय की भाऊ, बरोबर. कुमार भाऊ धन्यवाद, thank you. ताई बघा, हे ला, लाखात एक नाही, हे करोडात एक भाऊ आहे ताई म्हणणारा. ताई काय झालं? काय नाही, ते कमेंट कसली कसली टाकतात ते. आणि तेवढी काही इंग्लिश नाही जमत मला. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. लाईक करा, कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा.
लाईव्ह अडकूला लय रेंज नाही आपल्या मोबाईलला. लाईव्हला या पटपट, या लाईव्हला लाईक करा. या पटपट या लाईव्हला. थंडी वाजायली का नाही तुमच्या गावाला सांगा बरं. तुमच्या गावाचं नाव काय का नाही सांगा पटकन कमेंट मध्ये. या पटपट या लाईव्हला. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या पटपट लाईव्हला. ताई भाऊ या पटपट लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. या पटपट या लाईव्हला ताई भाऊ.
या पटपट या लाईव्हला. रेंज एक अडकू लागले, काय होईल का माहित नाही. या पटपट या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा ताई भाऊ. या पटपट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा ताई भाऊ. या पटपट या लाईव्हला. आपल्या लाईव्ह मध्ये तो सगळ्यांचं स्वागत आहे. या पटपट लाईव्हला. चला आता भरपूर वेळ झालेला आहे, आता मी लाईव्ह ठेवणार आहे. तरी आता भरपूर वेळ झालेला आहे, लाईव्ह ठेवावं म्हणाले मी आता. म्हणजे आपल्या लाईव्हला तेवढे काही आले नाहीत आणखीन, तर लाईक करावं ज्यांनी आहे त्यांनी लाईक करावं.
तर असंच पुढल्या लाईव्ह मध्ये आणि भेटूया आपण. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.